महाडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला धक्का, आदिस्ते उबट आलीने केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. विकास कामे हा आमचा अजेंडा आहे, आम्ही विकास कामांनी उत्तर देऊ. मतदारसंघातील विकास कामांची पोचपावती म्हणून लोक आमच्या पक्षात प्रवेश करीत आहेत. आमचा नॅपकिन अनेकांना सलतोय, मात्र नॅपकिनची जादू आम्ही कोणाला सांगणार नाही, आमदार गोगावले यांचा उद्धव ठाकरे यांना टोला.
2 दिवसांपूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मतदारसंघात दोन दोन संवाद मेळावे घेत स्थानिक आमदार, खासदार यांच्यावर जोरदार टीका केली आणि आपल्या पक्षाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला आणि स्थानिक आमदार भरतशेठ गोगावले यांच्यावर टीका केली. याला 2 दिवस उलटतच नाही, तोच आमदार गोगावले आपल्या विकास कामांच्या जोरावर महाड तालुक्यात एकाच दिवशी तीन गावात पक्षप्रवेश घेत उद्धव ठाकरे यांच्या संवाद मेळाव्याचा फुगा फोडला. प्रथम किल्ले रायगडच्या पायथ्याशी आणि माजी आमदार स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या गावाला उबाठाला जोरदार धक्का दिला आणि गेली कित्येक वर्ष काँग्रेस पक्षाशी आणि नंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी जोडले गेलेले सांदोशी, आमडोशी गावातील बहुतांशी गावाने आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. तर लगेचच वहूर जिल्हा परिषद मतदारसंघातील अदिस्ते उबट अली येथील ग्रामस्थांनी राष्ट्रवादी पक्षातून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. गेले कित्येक वर्ष राष्ट्रवादीशी एकनिष्ठ राहून आमच्या गावचा विकास झाला नाही आणि सध्या आमदार भरतशेठ गोगावले हे आपल्या मतदारसंघात करत असलेला विकास कामांचा धुमधडाका पाहून आम्ही राष्ट्रवादीमधून शिवसेना पक्षात प्रवेश करत आहोत, असं प्रवेशकर्त्यांनी सांगितले असून या पक्षप्रवेशासाठी नवनिर्वाचित शिवसेना महाड विधानसभा संघटक एकनाथ सुकुम आणि माजी पंचायत समिती सदस्य सोहेब पाचकर यांनी प्रचंड मेहनत घेतली असल्याचे सांगितले. यावेळी बोलताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी 2 दिवसापूर्वी झालेल्या ठाकरे गटाच्या मेळाव्यावरती सडकून टीका केली असून आम्ही मतदारसंघात एकही गाव आणि वाडी वस्ती विकासापासून वंचित ठेवले नाही. त्याचे फळ म्हणून आज विरोधी पक्षात असणारे नागरिक देखील आमच्या पक्षात प्रवेश घेत आहेत. आम्ही विरोधकांना कामाने उत्तर देऊ असे सांगितले असून येणाऱ्या काळात वहूर मतदारसंघात आणखी 2 ते 3 धक्के विरोधकांना देणार असल्याचे सांगितले. तर ठाकरे गटाचे नेते इकडून येऊन जेवून गेले, त्यांचे हात देखील सुकले नसतील तर आम्ही ताटावर बसलोय आणि त्यांना चोख उत्तर दिलं असून आमच्या हातातील नॅपकिन अनेकांना सळतोय, मात्र नॅपकिनमध्ये जादू आहे आणि ही जादू आम्ही कोणाला सांगणार नाही अशी मिश्किल टोला लगावत एक प्रकारे उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या जनसंवाद मेळाव्याचा आमदार भरतशेठ गोगावले यांनी फुगा फोडलाय असं म्हणल्यास वावगे ठरणार नाही. या पक्षप्रवेशावेळी आदिस्ते गावातील राम भुवड, विलास दायते, विलास यादव, शिवराम भुवड, अजय संजय दायते, संदीप खिडबिडे, बाळाराम यादव, अभिषेक खिडबिडे, बालाराम खिडबिडे, रमेश आंबेकर, कैलास यादव, मंगेश खिडबिडे, राम यादव, नथुरात आंबेकर, दीपक शिगवण, गणेश खिडबिडे, मंगेश दायते, मधुकर दायते, दिलीप मौले, प्रणित किडबिडे, जयंत यादव, धोंडू किडबिडे, नामदेव मौले, वसंत दायते, रामचंद्र भुवड, गणेश खिडबिडे, किसन दायते, श्रीपत मौले इत्यादींसह ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, मुंबई मंडळ, तरुण मंडळ आदींनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख विजयप्पा सावंत, विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, विधानसभा संघटक एकनाथ सुकनुक, महाड तालुका संपर्क प्रमुख इक्बाल शेख चांदले, माजी उपजिल्हा पंचायत समिती सभापती सुहेब पाचकर, महाड विधानसभा संघटिका प्रेरणाताई सावंत, उपतालुका प्रमुख दिलीप उकिरडे, खारीपट्टा विभाग प्रमुख कृष्णा सुकुम इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news.
धन्यवाद देतो. आणि म्हणजे आजचा माझा दुसरा प्रवेश आहे. आता मी पाचाडला आपल्या आमडोशी, जो सांदोशीच्या ग्रामपंचायतीमध्ये आमडोशी गाव येतं, धनगर समाजाची वस्ती आहे आणि त्या संपूर्ण गावाने आज पक्षप्रवेश केला. तिथं पण ते माणिकरावांच्या ग्रामपंचायत हद्दीतली सगळी लोकं होती, पण त्यांचा रस्ता करून दिला, त्यांना एक कमान देतो, त्यांचं एक दुसरं काम आहे आणि त्या माध्यमातून त्या तिकडच्या लोकांनी आज प्रवेश केला आणि तुमचा दुसरा प्रवेश. <clears throat> परवा उद्धव साहेब, आनंद गीते आणि बरीचशी काय मान्यवर लोक येऊन गेली. पोलादपूरला आले, मानगावला आले, मसायाला आले, पेनला आले, रोह्याला आले, अलिबागला अशा सभा करून गेले. म्हणजे सभा करणं त्यांचं काम आहे, करता, आपल्याला त्याबद्दल दुमत नाही आहे. परंतु आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आणि बाळासाहेबांचे <clears throat> कट्टर समर्थक म्हणून गेल्या 25-30 वर्षापासून आम्ही काम करतोय. अगदी ग्रामपंचायतीचा सरपंचापासून, पंचायत समितीचा अपक्ष सदस्यपासून, जिल्हा परिषदचा दोन वेळेला सदस्य, दोन वेळेला सभापती होतो, दोन वेळेला आमची सौभाग्यवती सदस्य होती आणि आता तीन वेळेला तुम्ही लोकांनी मला आमदार म्हणून निवडून दिलं. आता हे लोक बोलतात, कोण टकमकीवरनं बघू, कोण काय बघू, कोणाचा नेपकिन, आमचा नेपकिन लय लोकांना सळतोय. <clears throat> तर मंडळी, याच्यामध्ये जादू आहे, मी तुम्हाला सांगणार नाही मी सगळ्यांना काय जादू आहे ते. तर मंडळी, आपण काम करतो त्याचा मोबदला मागतो. आम्ही 15-15, 16-16 तास काम करतो. या सगळ्या मंडळी आज जे काय आदिस्ते उभटाळीच्या मुंबई आणि गावातल्या इथल्या ज्या काय पुरुष, महिला मंडळी, तरुण कार्यकर्त्यांनी जो काय जाहीर पक्षप्रवेश केला आपण पाहिला आहे. पहिला सकाळी आमडोशी, सांदोशी या गावच्या आमडोशी गावातील लोकांनी जाहीर पक्षप्रवेश केला. त्या धनगर समाजाची सगळी मंडळी होती. आज आमची सगळी कुणबी समाजाची मंडळी आहेत आणि आपल्याला सर्वांना कल्पना आहे की विकास कामं हा आमचा अजेंडा आहे.
आणि विकास कामाच्या जोरावरती या लोकांनाही कल्पना आहे की आपले आमदार, आमचे सर्व कार्यकर्ते हे मुंबई आणि इथलं संपर्क आणि संवाद साधून असल्यामुळे ही सगळी लोकं आज आमच्याकडे आकर्षित होत आहेत. आता ह्याच खाडीपट्ट्यातला माझा हा जवळजवळ 5वा तो 6वा पक्षप्रवेश आहे आणि अजून 2 ते 3 पक्षप्रवेश येत्या 18 ते 20 तारखेपर्यंत होऊ घातलेले आहेत. याचं कारण आम्ही गावोगावी विकास पोचवतो आहे. जे <clears throat> मुख्यमंत्री आम्हाला निधी देतात त्या निधीचं आम्ही योग्य रीतीने नियोजन करतो आणि मग कुठल्या गावामध्ये रस्ता पाहिजे, कुठल्या गावामध्ये सभामंडप पाहिजे, कुठल्या गावामध्ये सभागृह पाहिजे, कुठल्या गावामध्ये पाण्याची काय अडचण आहे, अंतर्गत रस्ता आहे, गटार लाईन आहे, शाळागृह आहे, अंगणवाडी आहे, बालवाडी आहे, म्हणजे ज्या ज्या आवश्यक बाबी आहेत, स्मशानभूमी असतील, तिथं कट्टे असतील, त्याच्यावरचं शेड असेल, तर अशा प्रकारे आम्ही लोक सर्व काम करतो आहे. आणि कामाची पोचपावती म्हणून आज ही लोकं आलेत. परवा येऊन उद्धव साहेब, गीते साहेब, भास्कर जाधव ही बरीचशी मंडळी काही बोलून गेलीत. तर आपण मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आपण कामाने त्यांना उत्तर देऊ. तर आज आम्ही इथल्या रस्त्याचं भूमिपूजन केलं, त्यांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे आणि ह्या ग्रामस्थांना विश्वास पटला की ही मंडळी आपलं विकास काम पूर्ण करू शकतात. आणि म्हणून करता जे काय परवा ते बोललेत त्याचं आजचं हे उत्तर आहे की अजून मला वाटतं जेवलेले त्यांचा हात पण सुकलेला नसल तर लगेच आम्ही ताटावरती बसलो आहे, हे तुम्हाला माहिती आहे. आणि जे काय त्यांचं म्हणणं आहे ते तिथल्या पाचाडच्या लोकांनी दाखवून दिलं की इथं भरतशेठ आम्हाला पाहिजेत. आणि या खाडीपट्ट्यातल्या आज या उबटाळीच्या लोकांनी, हे सर्व कुणबी समाज आहे, काही आमचा त्यांचा वास्ता नाही. विकास कामं, एकमेकाला मदत करणं, अडचणीला उभं राहणं हा एक आमचा त्यातला शुद्ध हेतू आहे आणि त्या हेतूच्यामुळे आज ही लोकं आलेली आहेत. मी पुन्हा यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र करतो.
उबटवालीमध्ये हा जो पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे, या पक्षप्रवेशचा मागचा कारण खऱ्या अर्थाने या पक्षप्रवेशासाठी खऱ्या अर्थाने मुंबई मंडळामध्ये एकनाथ सुकुम यांनी खऱ्या अर्थाने ही मेहनत करून हा मंडळाचा खऱ्या अर्थाने पक्षप्रवेश या ठिकाणी घेतलेला आहे. त्याबरोबर आज या रस्त्याचा भूमिपूजन सुद्धा सन्माननीय आमदार साहेब यांच्या हस्ते पार पडला. आपल्या सर्व उबटवालीच्या ग्रामस्थांना माहिती आहे त्या विभागामध्ये जी काही कामं आता चालू आहेत संपूर्ण गावामध्ये ती आमदार साहेब यांच्या माध्यमातून चालू आहे. मग आपण मंडळींनी जो सुद्धा या ठिकाणी विचार केला तो विकासाच्या पाठीमागे राहायचा आणि सन्माननीय आमदार साहेब यांच्या पाठीमागे राहायचा निर्धार या ठिकाणी केला. आज या ठिकाणी अप्पर तोडील पंचायत समिती गणामध्ये ही शेवटची वाडी खऱ्या अर्थाने आधीच ते उभट आली आहे आणि ही वाडी खऱ्या अर्थाने विकासापासून भरपूर वर्ष वंचित होती. आता या ठिकाणी या गावामध्ये जी काही विकास कामं पूर्वी झाली, परंतु आपण सुद्धा मंडळी खऱ्या अर्थाने 30 वर्ष हे एक पक्षाशी निष्ठाने खऱ्या अर्थाने होता. काही मंडळी या ठिकाणी आमची सागर धायते इथली थोडीशी मंडळी खऱ्या अर्थाने सन्माननीय आमदार साहेब ही आपल्या पाठीशी खऱ्या अर्थाने होती आणि एक निष्ठेने होती आणि खरोखर प्रत्येक निवडणुकीमध्ये ही सर्व मंडळी आपल्या पाठीशी खऱ्या अर्थाने ठाम होती. आज उभटवालीच्या मंडळींनी जो निर्णय घेतलेला आहे ते येणाऱ्या कालामध्ये आता लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या सर्व निवडणुका आता खऱ्या अर्थाने ह्या वर्षामध्ये होणार आहे आणि एक हाती सत्ता हे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आपल्याला आणायचे आहे सर्वांना मिळून आणि ह्या विभागामध्ये आणखी विकासाची कामं आपल्याला आमदार साहेबांच्या माध्यमातून करायची आहेत. या ठिकाणी आज या रस्त्याचा
आजचा हा भूमिपूजन सोहळा आणि जाहीर पक्षप्रवेश शेठ, या गावाचा एक निश्चय होता की गेल्या 2 वर्षापासून या गावाच्या आम्ही संपर्कात होतोच, सोहेबभाई पाचकर आणि आम्ही. पण कसं या गावाचं एकच होतं की एक माफी निर्णय की एकदा निर्णय झाला की एकी मत इकडे नाही होणार, एकी मत तिकडे नाही होणार, एकमुखी एक संघटित हे गाव आहे. आता त्यांनी निर्णय घेतलेला आहे एक माफी आपल्यासमोर राहायचं म्हणजे एकही मत तिकडे होणार नाही. म्हणजे संघटना जे पदाधिकारी आहेत हे खरोखरच निष्ठावान आणि एक निस्वार्थी पदाधिकारी आहेत या मंडळाचे, मुंबईपासून इथे ग्रामस्थांचे. आणि खरोखरच तुम्ही आज चांगला निर्णय घेतलात, आमच्यावरती विश्वास दाखवला, तुमच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही आणि जो कामाचं आश्वासन दिलं ते पूर्ण होणारच आहे. आमचे मित्र सोहेबभाईंनी सांगितलं की हा पक्षप्रवेश सोहळ्यासाठी एकनाथभाईंनी प्रयत्न केला. शेठ, आम्ही प्रयत्न सोहेबभाई, मी माझा एकट्याचा नाही, तुमच्या सर्वांचं सहकार्य आहे, कारण आपण या विभागामध्ये काम करतो शेठ. आम्ही सर्व एक टीम आहे. आपण मुंबईमध्ये असेल आमचे इक्बाल शेठ असतील आणि गावी आमचे दोन जितूभाई आणि सोहेबभाई, आम्ही एक विचाराने एक दिलाने काम करत असतो.